हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस बरं खूप छान, मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज मी खूप छान अ, गोड असा व्हिडिओ मी अ, घेऊन येते, कारण मी पण खुश आहे, त्याबद्दल तुम्ही पण खूप खुश होणार. मी ह्या अगोदरसुद्धा अ, अ, मी शेअर केलं होतं की ह्या महिन्यामध्ये खूप साऱ्या चांगल्या गोष्टी घडल्या, वाईटही गोष्ट, वाईट इन the sense negative गोष्टी ज्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या, पण चांगली गोष्ट ती शेअर केलीच नव्हती. आणि खूप ते सबस्क्रायबरना उत्सुक होतं की ताई तुझ्यासाठी आम्ही एवढी हॅपी आहोत, सगळ्या गोष्टी आहोत, पण तू व्हिडिओ बनवलाच नाही. हा म्हटली हो, तो लक्षात राहून गेला. तर रोजच्या ह्याच्यामध्ये अ, थोडंसं अ, काय व्हिडिओ बनवायचं, काय ज्या ठरवलेल्या गोष्टी असतात ना, तर त्या राहूनच जातात. आणि आता ऐंशी दोन दिवसानंतर स्कूल सुरू होणार आहे, अ, घरात सामान भरायचं आहे. माझंसुद्धा दहा ते सहाचा जॉब आहे. सकाळचा दोन तास मला घरात द्यावं लागतात, रात्रीचे दोन तास मला घरात द्यावं लागतात. तर त्यातून ना मी माझे व्हिडिओ कॉन्टेंट कसे बनवावे किंवा काय गोष्टी मी तुमच्यासोबत ज्या आहे त्या शेअर कराव्या ह्याच माझ्या डोक्यात असतात, पण त्यात राहून जातात काही गोष्टी. तर अ, सगळ्यात मोठी गोष्ट मी कशी विसरेन की माझं यूट्यूबचं पेमेंट जे की आलं, मी तुमच्यासोबत किती आलं, काय आलं, कसं आलं, हे काहीच शेअर केलं नव्हतं. त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. नवीन कोणी माझ्या चॅनलवरती असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या सपोर्टची फार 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 गरज आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. अ, मी जेव्हा गावी होती, एक अ, चोवीस आणि पंचवीस अ, तारखेच्या आसपास मी गावी गेली होती. चोवीस पंचवीस, चोवीसला आमचं लग्न होतं दिराचं, तर त्याच्या टायमाला मी गावी गेली होती. तर त्या दरम्यान मला यूट्यूबचं पेमेंट येणार हे नक्की माहिती होतं, कारण माझ्या अ, अ, दहा तारखेच्या दहा मेच्या आतमध्ये मला इंटिमेशन आलं होतं की तुमचं ह्या वेळेला यूट्यूब पेमेंट रिलीज होणार म्हणून. तर मी खूप खुश होती. जेव्हा तुम्हाला मेसेज आला, मी दीपकला म्हणाली की चला ह्या महिन्यात माझं यूट्यूबचं पेमेंट रिलीज होणार आहे. काही त्यांचे पिरियड असतात, म्हणजे अं, सात ते बाराच्या मध्ये ती लोकं यूट्यूबचं व्हेरीफाय करतात, म्हणजे पेमेंटसाठी वगैरे आपलं जे काही I D असतं सगळं असतं. कारण तुम्हाला माहिती आहे यूट्यूबचं पेमेंट हे डॉलरमध्ये येतं, त्याच्यामुळे त्या गोष्टी खूप व्हेरिफिकेशन करायला वेळ लागतो. त्याच्यानंतर एकवीस आणि सत्तावीसच्या दरम्यान ते पेमेंट रिलीज केलं जातं. तर त्या दरम्यान ना अ, आता मला माझ्या बाबतीत आता ज्यांना ज्यांना रेग्युलर पेमेंट येत असेल मे बी त्यांचं तर रेग्युलर झालं म्हणून मे बी त्यांना कॉल वगैरे येत नाही व्हेरिफिकेशनसाठी. पण माझं कसं एक, अ, खूप गॅपनंतर पेमेंट येतं, तर मला ते कॉल किंवा व्हेरिफिकेशन वगैरे येतात बँकेमधून, जे की मला अ, माहिती होतं की हे येणारच. आणि पण त्या दरम्यान मी गावी होती अ, चोवीस पंचवीसला. तर अ, मला नेहमी हे अ, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दरम्यानच माझं पेमेंट मला माझ्या अकाउंटमध्ये येतं. पण एक असतं ना की डोक्यामध्ये आहे की माझं पेमेंट येणार आणि मी गावी आहे, गावी असल्यामुळे कदाचित माझं रेंज वगैरे नसल्यामुळे अ, काही होऊ शकतं का किंवा डिले होऊ शकतं किंवा अजून ह्या गोष्टी माझ्या त्यावेळेला चालू होत्या. एवढंच मला माहिती आहे की एकवीस आणि सत्तावीस तारखेच्या मध्ये माझं यूट्यूबचं पेमेंट येणार आहे. तर अ, ते होतं.
पण वाट बघत होते तेवीस तारखेपर्यंत, कारण तेवीस तारखेपर्यंत मी इथे होती तरी मला व्हेरिफिकेशनचा कॉल वगैरे आला नाही बँकेतून. त्याच्यानंतर चोवीस पंचवीस गावीच गेले, सव्वीससुद्धा मी ऑन the way होती, म्हणजे गावाकडनं, तेव्हासुद्धा मला कॉल वगैरे आला नव्हता. प्लस बँकेचे वर्किंग डेज असतात, त्याच्यामध्ये सॅटर्डे सॅटर्डे संडे आला, वर्किंग डेजमध्ये सुद्धा थोडंसं डिले होऊन जातं, ते सुद्धा त्याच्यामध्ये येऊन गेलं होतं. तर म्हटली ठीक आहे आता काय करेल काय करेल, म्हणून मग मी बँकेमध्ये मेल पण टाकला होता माझ्या बँकेमध्ये की बाबा असं सो अँड सो डॉलरचं माझं पेमेंट मला इंटिमेट झालं होतं, बट अजूनपर्यंत माझ्या अकाउंटमध्ये रिलीज झालं नाही, कारण आपण चेक करत राहतो आपला बॅलन्स वगैरे, मेसेज येतात वगैरे, ते अजूनपर्यंत आलं नाही. जेव्हा मी मेल टाकला होता आणि त्याच्यानंतर दोन तासांनी मला लगेच कॉल आला की तुमचं व्हेरिफिकेशनसाठी आम्ही कॉल करतो आहोत, तुमचं यूट्यूबचं पेमेंट आहे. सो त्यांना ते कन्फर्मेशन द्यायचं असतं की येस म्हणून, तर मी दिला. तर हे प्रत्येकाच्या बाबतीत होतं हे काय मला माहिती नाही, पण हे माझ्या बाबतीत झालं. चा चौथी वेळ होती, तर चौथ्या वेळेला मला ही बँकेतनं फोन आला होता की तुमचं असं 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 पेमेंट आहे जे की आम्ही तर रिलीज करणार आहोत, एक कन्फर्मेशन द्या किंवा असं. तर कारण ते बँक रेकॉर्डेड कॉल असतात, कारण बँकेचे जेव्हा कॉल येतात तेव्हा ते सगळे त्यांचे रेकॉर्डेड कॉल असतात, तर ते आपल्याला कन्फर्मेशन द्यायचं असतं, म्हणजे ते एक व्हेरीफाय झालं. आणि मग विदिन एक तासामध्ये माझं यूट्यूबचं पेमेंट आलं आणि मी ते भारी वाटलं, एवढी खुश झाली, कारण मी एवढी माझा रेग्युलर व्हिडिओ पडत नाहीत, पण मी जसं जमते तसं मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्याची मेहनत मला भले सहा महिन्यांनी मिळू दे, पण त्याचा आनंद हा ना फार वेगळा असतो. आणि तेव्हाच्या तेव्हाच लगेच मी मेसेज स्क्रीनशॉट काढला आणि दीपकला पाठवला, म्हटली बघ मला यूट्यूबचं पेमेंट आले, थोडीफार का होईना मी मेहनत करते, जसं जसं जमेल तशी माझी मेहनत मी करते, रेग्युलर गोष्टी आहेत, जशी माझी प्रायोरिटी म्हणजे माझं जॉब आहे आणि घरची कामं, त्याच्या व्यतिरिक्त मी करते. बोलतात ना एक दोन हजार रुपये मिळाले ना आपल्या इतर वेगळ्या ह्याच्यात आपण करतो ना, थोडंसं आपल्याला वाटतं की नाही मला इथे हे करायचं, अजून थोडी मेहनत करायचं आणि त्याच्यातून इन्कम्स होतो ना, तर त्याचा आनंद फार वेगळा असतो. मग ते दोन हजार असले ना तरी चालते. तर माझ्यासाठी एवढी मोठी ह्यूज अमाऊंट होती ती की काही विचारू नका. आता मी कमवते तर त्याच्या तीन चार पटीने मी जास्त कमवते, तरी पण तरी पण ती छोटासा बोलतात ना छोटूसा वाटा माझ्यासाठी ना खूप आनंद देऊन गेला. आणि त्या क्षणाला की खरंच किती भारी ना. मग तेव्हापासून ती मला जिद्द निर्माण झाली की मी आता अल्टरनेट व्हिडिओज टाकेन, माझे शॉर्ट्स व्हिडिओ टाकेन. खूप जणांना माझे व्हिडिओ आवडतात, रेग्युलर व्हिडिओ आवडतात, माझे माझे थोडंसं ते फायनान्शियल रिलेटेड जे मी करते, कारण ह्या सगळ्या गोष्टीतून मी सफर करते, मी जाते, अनुभव या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर ह्या कुठेतरी तुम्हाला त्याचा ऑब्व्हियसली तुम्हाला ते ऐकायला मिळतं, चांगलं मिळतं, म्हणून तुम्ही मला छान छान एवढे कमेंट्स करताय. तर रेग्युलर माझे व्हिडिओ पडावे ती जिद्द आली. आणि येस, आतासुद्धा मी सगळं चेक करते की किती त्याच्यामध्ये रेव्हेन्यू ॲड होत जातात आणि ते खरंच खूप छान पद्धतीने ॲड होतात ना. तर खरंच खरंच हे फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळेच होतं आणि थोडीफार माझी जी मेहनत आहे, मी जे एक दहा मिनिटाचा व्हिडिओ टाकते. चला आता मेन मुद्द्यावरती येऊया.
की मला यूट्यूबचं पेमेंट, हे चौथं आहे माझं यूट्यूबचं पेमेंट मला किती आलं. तर हे ॲक्च्युली अलाव नाही आहे, यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसत नाही, किती सांगायचं किती नाही. खूप जणांचे मी व्हिडिओ ह्याच्या देखील मागे बघितले होते, तर कोणी काहीतरी रेंजमध्ये सांगतं. मी ह्या अगोदरसुद्धा जेव्हा पहिलं माझं यूट्यूबचं पेमेंट आलं होतं तेव्हासुद्धा मी सांगितलं होतं की हा हा आकडा आहे, ह्याच्या मध्ये मला यूट्यूबचं पेमेंट आलं होतं आणि त्याचं मी काय केलं बरं, म्हणजे मी सांगितलंसुद्धा होतं की मी मंदिर घेतलं जे माझ्या घरामध्ये आहे, जिथे मी देवपूजा करते, तर ते मंदिर मी माझ्या त्या पहिल्या कमाईतून घेतले. त्याच्यानंतर दुसरं तिसरं हे गरज पडते आपल्याला, कारण फायनान्शियली गोष्टी जरा शॉर्टडाऊन वगैरे होत जातात, मग तिथे मी यूज केलं. पण आत्ता ठरवलं की ह्या पेमेंटपासून मी असं काहीतरी करे करायचं आहे मला, जेणेकरून माझं मल्टी सोर्सेस इन्कम स्टार्ट होतील. जे माझ्या डोक्यामध्ये गोष्टी आहेत की मला हे करायचं ते करायचं, त्या सगळ्या गोष्टी मला इम्प्लिमेंट म्हणजे मला त्या कराय करण्यासाठी मला त्या गोष्टीचं भांडवल तयार करायचे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या पुढे पुढे मी जेव्हा करेन, माझ्या डोक्यात आहेत, जोपर्यंत आपण करत नाही, आपण सत्यात आणत नाही तोपर्यंत कोणाला सांगू नये असं म्हणतात. तर मग मी पण ते करणार आहे. पण हो, माझं किती यूट्यूब पेमेंट आलं हे तुम्हाला नक्की शेअर करायचं आहे. तर माझं एक दहा हजार आणि बारा हजाराच्या मधल्या रेंजमध्ये माझं यूट्यूब पेमेंट आलं आहे, जे की एक वन बी एच केचं भाडं, may be to be H केचं भाडं. आता ह्या इकडे एक सात माळ्याच्या बिल्डिंगमध्ये बारा हजाराचं रेंट आहे, तर त्या आसपास माझं एक मला यूट्यूबचं पेमेंट आलं आहे. आणि ते ख त्याच्यामध्ये ना तुमचा फार सपोर्ट आहे, तुम्ही मला छान पद्धतीने एवढं सपोर्ट करतायत. मी जेव्हा इथे आल्यापासून माझ्या घरच्या व्हिडिओजना किंवा जास्त करून सगळ्यात जास्त माझे घरचे व्हिडिओ त्याच्यामध्ये गेलं, प्लस शॉर्ट्समध्ये पण बरेच माझे व्हिडिओ, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही मला छान प्रतिसाद देत आहेत, अजूनही देत आहेत, खूप छान देत आहेत, पहिल्यापेक्षा आत्ता बेटर देत आहेत. तर हे सगळं तुमच्यामुळे झालेलं आहे आणि हे मला खरंच तुमचं मी कसं आभार व्यक्त करू काय ह्याच्या, कारण आपण फक्त असंच कनेक्ट होत असतो. तर खरंच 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 तुमचं मनापासून खूप खूप thank you. कारण माझा प्रवास फायनान्शियली स्ट्रगल ह्या सगळ्या गोष्टीतून मी जाते आहे. आणि मी बऱ्याचदा म्हटली पर्सनल गोष्टी मी फक्त माझ्यापर्यंत ठेवते, इथपर्यंत नाही, कारण मला ते शेअर करूसही वाटत नाही आणि मी कधी करणार देखील नाही. पण हां, जेव्हा मी खूप लोकांपर्यंत जोडली जाईन, खूप जणां जण माझे मला कनेक्ट होतील, तेव्हा कदाचित मी ह्या गोष्टी, कदाचित म्हणते, कदाचित ह्या मी गोष्टी शेअर करेन, पण आत्ता नाही. कारण आत्ता खूप बोलतात ना, मला ते स्ट्रेस नको आहे किंवा मी ज्या स्मूथ जर्नीमध्ये चालली आहे ती खूप छान जर्नी माझी, खूप मेहनत आहे, हॅपीनेस आहे, स्ट्रगल आहे, काटकसर आहे म्हणा तुम्ही, सगळ्या गोष्टीमध्ये आहे. त्याच्यामुळे मला ना अजून दुसरीकडे कुठेतरी माझं माइंड डिस्टर्ब नाही करायचं आहे.
आणि ऑब्व्हियसली मी कधी ना कधीतरी ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करेन, बट असो, पण तो आत्ता बोलतात ना, काही गोष्टींना राईट टाईम येणं गरजेचं असतं आणि काही गोष्टी असतात त्या आपल्याला सोडूनही द्याव्या लागतात. तर तसं मीच करते. आत्ता मला त्या गोष्टी सोडून द्याव्या जायच्या आहेत, दिल्यात मी खूप वर्षामागची गोष्ट, कारण माझा तो प्रवासच तसा आहे. असो. आणि आता मी ऑफिसला निघते, वाजतील नऊ वाजतील. अंशला सुद्धा तयार करायचं वगैरे आहे. अंश पण गपचूप तिथे बसलाय की मम्मा व्हिडिओ बनवते म्हणून. तर नक्कीच मी कधीतरी त्याला व्हिडिओमध्ये आणेन, जेव्हा मी बसून व्हिडिओ हाय हॅलो करण्यासाठी, कारण तो फार उत्सुक असतो, मम्मा मला पण हाय करायचं आहे. चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करायचं आहे, मग पुन्हा पुन्हा नाही करायचं आहे. चला, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आईवडिलांना अजिबात दुखावू नका. चला, बाय.